P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या कथा आवडत असेल तर नक्की नक्की मला कमेंट तरी द्या, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. ऐकूया तर आजची कथा. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग सहावा. मंदिरातील पुजाऱ्यांना आधीच कळवून ठेवल्यामुळे त्यांनी पूजेची सगळी तयारी करून ठेवली होती. मंत्राच्या जयघोषात पूजा विधिवत पार पडली. यश आणि अनघाच्या हस्ते सगळ्या पुजाऱ्यांना शाल, रेशमी सोवळं आणि श्रीफळ दिले. मंदिराला मोठ्या देणगीचा चेक देऊन येणाऱ्या मंदिराच्या उत्सवाच्या महाभोजनाची जबाबदारी दिवाणांनी घेतली. सगळा सोहळा अतिशय आनंदाने पार पडला. सगळ्यांच्या मनात एक प्रकारचे आत्मिक सुख भरून राहिले. प्रत्येकजण आपापल्या पातळीवर विचार करत होता. मिळालेलं सुख एवढं आनंददायी होते की या आनंदात मिठाचा खडा पडू नये असे वाटत होते. अवनी पॅलेसला आल्यावर अनघाच्या आईवडिलांनी भरल्या डोळ्यांनी सगळ्यांचा निरोप घेतला. अनघा आई-वडील भावाच्या गळ्यात पडून खूप रडली. अवनीने अनघाची काळजी आई बनून घेईन असे सारखे सांगितले. मुंबईला कार्यक्रमाचे आमंत्रण लवकर सगळं ठरल्यावर देतो असे मनोहर बोलले आणि अवनीला भेटायला त्यांनी कधीही केव्हाही या किंवा मुंबईला तिच्या हक्काच्या घरी जाणे असेही त्यांना बजावले. मेहेंदळे कुटुंब अति आनंदाने माघारी परतले. आई, संध्याकाळी पॅकिंग करायची आहे. अनघा, तुझ्या पॅकिंगला सुरुवात कर. मी फॅक्टरीत बाबांबरोबर जाऊन येतो, यशने म्हटले. यश, मिठाईचे बॉक्सेस घेऊन जायचे आहे हं, आई बोलली. हो, आपल्या अनंतलाल मिठाईवाल्याला बाबांनी सांगून ठेवले आहे. जाता जाता सोबत घेऊन जातो, यश म्हणाला. थोड्या वेळात यश आणि मनोहरराव फॅक्टरीत जायला निघाले. अजून दुसरी एक कार घेऊन ड्रायव्हर निघाला. मिठाईचे बॉक्सेस ठेवण्यासाठी ती कार होती. अनघा, मी येऊ का तुझ्या पॅकिंगला मदतीसाठी? अवनीने विचारले. नको आई, विशेष बॅगा रिकाम्या झाल्या नाही आहेत. जुजबी पॅकिंग राहिली आहे, ती मी करते, अनघा मंजूळ आवाजात म्हणाली. बरं, मी तुझ्यासाठी कॉफी पाठवून देते, अवनी किचनमध्ये जात म्हणाली. एकतीस कॉल्स, कितीतरी मेसेजेस पाठवले तरी यशने कशालाही रिप्लाय दिला नाही. No, this won't do. No no. सानियाला कळत नव्हते राग कशावर काढू ते. यश तिच्याबरोबर असा वागू शकतो यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तिला सारखी अनघा डोळ्यासमोर येत होती आणि यश तिच्यापासून दूर जातोय हे दिसत होते. आता काहीतरी करणे गरजेचे आहे, नाहीतर नाहीतर तिने कसलासा विचार केला आणि ऑफिसमधून तडक बाहेर पडली.
कारमध्ये बसल्यावर तिने ड्रायव्हरला ब्लू स्टार टॉवर सांगितले. पुढच्या वीस मिनिटांत ते ब्लू स्टार टॉवरला पोचले. ती खाली उतरली व ड्रायव्हरला जायला सांगितले. सानियाने वर नजर टाकली. ती टोलेजंग आलिशान इमारत पंचवीस मजल्यांची होती. शहरातल्या मोजक्या पॉश इमारतींमध्ये ती गणली जायची. लिफ्टजवळ येता तिने लिफ्टचं बटण दाबलं. आतमध्ये लिफ्टमन बसला होता. सानियाने आत प्रवेश केल्यावर तो उठला व सोळाव्या मजल्याचे बटण दाबले. पुढच्या दहा सेकंदात ती सोळाव्या मजल्यावर पोचली. प्रत्येक मजल्यावर त्या मजल्यावर राहणाऱ्यांची नावे सोनेरी अक्षरात लिहिली होती. फ्लॅट नंबर पाचशे दोन, मिस सानिया गुप्ता. तिने स्वतःच्या नावाकडे पाहिलं आणि ओठांवर मंद स्मित आले. स्वतःकडच्या कीने तिने डोअर लॅच उघडली. आत आल्यावर लाईट्स लावल्या. तो तीन बेडरूम्सचा अतिशय आलिशान फ्लॅट होता. खांद्यावरची पर्स तिथे सोफ्यावर टाकून ती त्या घरात सगळीकडे फिरू लागली. मोठ्या खिडक्यांवरचे झुळझुळीत पडदे बाजूला सरकवू लागली. घरात छान उजेड येत होता. सोळाव्या मजल्यावरून खाली बघण्याचे दृश्य खूपच छान दिसत होते. ती एकटक खाली जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या, माणसे बघत होती आणि ती गोष्ट झटक्यात घडली. सानियाला पाठीमागून कोणीतरी गच्च पकडले. एका क्षणात ती दोन्ही हातांवर उचलली गेली व तिला बेडरूममध्ये आणून समोरच्या बेडवर टाकले. ती झटक्यात वळली आणि तिच्यासमोर उभ्या असलेल्या व्यक्तीला डोळे मोठे करून पाहू लागली. तो रंजन होता. रंजन गुप्ता म्हणजे सानियाचा नवरा. अचानक सानियाच्या चेहऱ्यावर खट्याळ हसू आले आणि रंजनने तिच्या रोखाने बेडवर उडी घेतली. सामानाची सगळी पॅकिंग झाली. अगदी दोघे फक्त कार घेऊन निघाले असते तरी चालले असते. कारण मुंबईसारख्या महानगरीत अवनी विला तीन मजली बिल्डिंगमध्ये कशाची कमी नव्हती. फक्त यशने एक फोन केला असता तरी शहरातले नामवंत क्लोथिस्ट हर तऱ्हेचे ड्रेसेस घेऊन तिथे हजर झाले असते. अवनीने अनघाला घट्ट मिठीत घेतले. माझ्या यशला सांभाळ हं. एकटाच होता एवढ्या मोठ्या शहरात, आता तू आहेस, काही काळजी नाही. अवनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलली. आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी घेईन त्यांची काळजी. आणि हां, लवकर तिकडे या, मला तुमच्याशिवाय चैन पडणार नाही. अनघा म्हणाली. हो सूनबाई, लवकरच येतो आम्ही. इथल्या कामाचं बघून येतो. आलो की पंधरा वीस दिवस कुठे जाणार नाही बघ, मनोहरराव बोलले. अनघा, हे बघ. अवनीने तिच्या हातात एक फाईल दिली. काय आहे आई? त्या फाईलकडे बघत अनघाने विचारले. उघडून तर बघ सूनबाई, मनोहरराव बोलले. ती केशरी रंगाची फाईल होती. त्यावर दिवाण ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज असे लिहिले होते. त्याच्याखाली शेअर होल्डर लिस्ट असे छोट्या पण ठळक अक्षरात लिहिले होते. अनघाने ती फाईल उघडली आणि आतलं पहिलं पान वाचलं. ते वाचताना तिच्या चेहऱ्यावरचे आश्चर्य काही लपले नाही. त्यात असे लिहिले होते, दिवाण ग्रुपची अनघा यश दिवाण वीस टक्के शेअरहोल्डर झाली होती. त्याबरोबर अवनी मनोहर दिवाणने तिचे स्वतःचे पंचवीस टक्के शेअर्सही तिच्या नावे केले होते. म्हणजे या साऱ्या बिझनेसची ती लीगली वीस टक्के शेअरहोल्डर झाली होती आणि अवनीच्या स्वतःच्या मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये ती पंचवीस टक्क्यांची भागीदार बनली. अहो आई, बाबा, हे काय आहे? अजून पुरता एक पूर्ण दिवसही मला इथे येऊन झाला नाहीये आणि तुम्ही चक्क एवढ्या मोठ्या इस्टेटचे पंचेचाळीस टक्के माझ्या नावावर केलेत. नाही आई, हे खूप जास्त आहे. अरे तू कोणी परकी आहेस का? हे सगळं काही तुम्हा दोघांचं आहे आणि खूप पुढे जा, अजून हे साम्राज्य वाढवा, हेच आम्हाला हवंय. अवनी हसत म्हणाली. पण आई. आता पण नाही की बिण नाही, निघा, नाहीतर पोहोचायला उशीर होईल. मनोहरराव पुढे येत बोलले. दोघेही आईबाबांच्या पाया पडले व कारमध्ये बसले. दोघांना लवकर येण्याचं सांगून यशने कार स्टार्ट केली. एका मिनिटात कार अवनी पॅलेसमधून बाहेर पडली. गाडी नागमोडी वळणं घेत रस्त्यांवरून धावत होती. अनघा कितीही यशची बायको झाली असली तरी अर्धा प्रवास संपला पण दोघांमध्ये विशेष संभाषण झाले नव्हते. फक्त दोनदा ते चहा कॉफीसाठी रेस्टॉरंटला थांबले होते. यश अस्वस्थ होत होता. सानियाचे सतत कॉल येत होते आणि तो ते कट करत होता. अनघाच्या नजरेतून हे सुटलं नव्हतं. सानिया गुप्ता कॉल करते, तुम्ही घेत का नाही आहात? न राहून शेवटी तिने यशला विचारले. काही विशेष नाही, घेईन मग. आता ड्राईव्ह करतोय ना, मध्ये व्यत्यय नको. यशने उत्तर दिले. एक बोलू का? काय? सानिया कंपनीची फायनान्स हेड आहे ना? मग तसेच काही महत्त्वाचे कारण असल्याशिवाय ती कॉल करेल का? ती काही गप्पा मारायला तुमची मैत्रीण नाहीये. अनघा बोलून गेली. पण यश या वाक्याने सटपटला. अनघा सानियाला एक जबाबदार व्यक्ती समजते. तिला काय माहीत सानिया आणि माझे संबंध काय आहेत ते. हे सानिया प्रकरण नीट आपल्याला हाताळायला हवे. आता चोवीस तास अनघा इथे असणार. आत्ताच बघितले ती लीगली या बिझनेसची भागीदार झाले म्हणजे तिने म्हटलं तर ती रोज ऑफिसला येऊ शकते. ती बोर्ड ऑफ डायरेक्टरही झालेली आहे. सानियाला नीट समजवायला हवे. तिच्या मनासारखं व्हायला हवं. उगाच काही प्रॉब्लेम व्हायला नको. घरी गेल्यावर अनघाला थांबवून काहीतरी कारण काढून सानियाला भेटायला जायला हवे आणि त्यापूर्वी तिच्यासाठी काहीतरी मौल्यवान वस्तू न्यायला हवी. यश विचार करत कार ड्राईव्ह करत होता आणि त्याची मर्सिडीज वाऱ्याशी स्पर्धा करत होती. अनघा आपल्या नव्याने सुरू होणाऱ्या संसाराची गोड स्वप्ने पाहण्यात गुंग झाली. यशला कुठलीही तक्रार करायला जागा द्यायची नाही हा विचार तिच्या मनात घोळत होता.
रंजनने सानियाला मिठीत घेतले. तिच्या भुऱ्या मुलायम केसात हात फिरवत तिच्या तपकिरी डोळ्यांत आरपार बघत राहिला. नवरोबा, सोड मला. काय पाहतोयस एवढा? सानिया म्हणाली. तुला सोडायला मिठी मारली आहे का? आणि माझ्या बायकोकडे पाहतोय. कोणाची भीती आहे मला? रंजन म्हणाला. आहे ना, यशची. सानिया म्हणाली आणि दोघेही एकदम खळखळून हसायला लागले. इतके हसले की दोघांच्या डोळ्यातून पाणी आले. हो हो, यशची भीती आहे बुवा. आपली twenty four by seven bank आहे ती. तिला बंद करून कसे चालेल? रंजन नाटकी स्वरात म्हणाला. रंजन, उठ आधी, उठ. मस्करी पुरे झाली. मला तुझ्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. सानिया वैतागत म्हणाली. बरं बाई, उठलो. वैतागू नकोस. रंजन उठला. सानियाही उठून हॉलमध्ये आली व सोफ्यावर बसली. थांब, कॉफी घेऊन येतो दोघांना, मग बोलूया. रंजन किचनमध्ये गेला. तोपर्यंत सानियाने मोबाईल हातात काढून घेतला. ती सारखी यशला कॉल करत होती, पण यश तिचा कॉल कट करत होता. ती रागावली. पण आता रंजनशी बोलू, मग बघू काय करायचे ते. तिने विचार केला व मोबाईल साईडला ठेवून दिला. रंजन हातात दोन कॉफीचे मग्स घेऊन तिच्याकडे आला. स्वीटहार्ट, तुझ्यासाठी या सेवकाने अतिशय उत्कृष्ट कॉफी बनवली आहे. कृपया त्याचा आस्वाद घ्यावा. मग टिपॉयवर ठेवत रंजन परत नाटकी बोलला. रंजन, कॉफीपुरती ही फालतू मस्करी ठीक आहे हं. तू जर ऐकणार नसशील तर तुझ्याशी बोलेन, नाहीतर परत ऑफिसलाच जाईन. सानिया त्याच्याकडे रागाने बघत बोलली. उगाच सानिया चिडत नाही. रंजन ओळखून होता. काहीतरी नक्कीच घडलंय आणि तो गंभीर झाला. ओके डिअर, नो मोर मस्ती. Tell me what happened? आता आलास ना ताळ्यावर? बोलण्याआधी तिने ती गरमागरम कॉफी संपवली. Coffee as usual nice. मग ती हसत बोलली. You are welcome dear. Ranjan म्हणाला. सांग आता, काय प्रॉब्लेम आहे? रंजन, आता दोन दिवस मी श्रीरामपूरमध्ये यशच्या घरी गेले होते. हो, तू सांगितले मला. नवीन प्रोजेक्टसाठी मोठी जमीन बघायला जाताय ना? मग? हो, पण जमीन बघायला नव्हते गेले मी. What do you mean Sania? Ranjan न समजून म्हणाला. अरे, यशनी मला ट्रॅव्हलिंगमध्ये सांगितले की तो लग्नासाठी मुलगी बघायला जातोय आणि मला लग्नासाठी कन्व्हिन्स करायचे होते त्याला. सानिया म्हणाली. मग? मग काय, मी आपली रोजचीच टेप वाजवली की मला लग्न का करायचं नाही ते, ब्ला ब्ला ब्ला. मग तो काय म्हणाला? रंजनने विचारले.
त्याने स्पष्टच सांगितले, मी नाही म्हणतेय पण तो त्याच्या आई वडिलांना सारखं टोलवू शकत नाही. लग्न तर त्याला करावंच लागणार. पण पण माझे आणि त्याचे रिलेशन जसे आहे तसेच राहील. लग्न एक रिवाज, गरज म्हणून तो करतोय. त्याला कशातही इंटरेस्ट नाहीये. तरी एक मेजर प्रॉब्लेम आहे. सानिया कुठेतरी पाहत बोलली. मेजर प्रॉब्लेम? तो कसला? रंजनने विचारले. अरे ती मुलगी जी यशला दाखवण्यात आली, अनघा. मग तिचे काय? Ranjan, she is damn pretty girl. She is she is very beautiful. Beautiful than me. I mean it. आणि पुरुषाला काय हवे? कुठलीही सुंदर स्त्री मिळाली की तो ढेपाळतोच. सानिया वाकडं तोंड करत बोलली. सानिया, ठीक आहे, पण मेजर मेजर प्रॉब्लेम कुठे तो तरी सांग. हे बघ, आपण ऐंशी टक्के सक्सेस झालो आहोत. म्हणजे हा आलिशान फ्लॅट पदरात पाडून घेतला. तू वन हँड ओनर आहेस ह्याची. तुझ्याकडे असणारी खूप सारी ज्वेलरी, ज्यात डायमंड्स पण आहेत. एक लक्झरी कार, बँक सेव्हिंग्ज. आता फक्त शेवटचा वार उरला आहे तो म्हणजे यशने स्वतःहून त्याचा अर्धा शेअर तुझ्या नावावर करणे. म्हणजे या करोडोंच्या बिझनेसमधला काही भाग आपला आणि तो काही भाग विकून, बाकी दुसरं सगळं विकून आपण फॉरेनला जायला मोकळे. मग कोण यश आणि कोण सानिया, काय? रंजन एवढं लेक्चर देत बोलला. अरे तेच तर ना, फॉरेनला सेटल व्हायचं म्हणजे खूप सारा पैसा हवा ना. आणि आता त्याचं लग्न झालंय. बायको म्हणून तिने कंपनीच्या व्यवहारात लक्ष घालायला सुरुवात केली तर काय होणार? यशला गुंडाळणे कठीण होणार ना आपल्याला. कमॉन सानिया, आठव, फक्त एक वर्ष झाले तुला या कंपनीत लागून. तेव्हा फक्त पी ए होतीस यशची आणि आता अख्खं फायनान्स बघतेस. कसं अचीव केलेस? मग तसंच पुढचंही करायचं. रंजनचे डोळे झिंगल्यासारखे झाले. किती नीच नालायक नवरा आहेस रे तू. स्वतः कमवायचे नाहीस आणि बायकोच्या जीवावर चेन करायची. छी. सानिया चिडत बोलली. डार्लिंग, चिडते कशाला? एक विसरू नकोस, हे जे सुखाचे ऐश्वर्याचे दिवस बघतेस ना ते केवळ माझ्यामुळे. त्या कुठल्याशा थर्ड ग्रेड बारमध्ये एक क्षुल्लक नाचणारी होतीस तू आणि जुली नाव होते तुझे. सानिया गुप्ता हे प्रतिष्ठित नाव मी दिले. तुझ्याशी रीतसर लग्न केले आणि त्या दलदलीतून तुला बाहेर काढले. किती वेळा ऐकवणार आहेस तू मला? सानिया वैतागून बोलली. मी कुठे ऐकवतोय? तू भाग पाडतेस. आता थोडंच काम उरलंय आणि घाबरते असं कसं जमणार? आपण दोघेही फॉरेनला जाऊ, कायमचे सेटल होणार. मग चिंता कसली? मी आहे ना तुझ्यासोबत. रंजन तिच्या बाजूला बसत बोलला. आता कसं करूया सांग, ज्याने यश त्याचा अर्धा शेअर लगेच मला द्यायला तयार होईल? सानियाने त्याच्याकडे पाहत विचारले. आहे, एक प्लॅन आहे माझ्या डोक्यात आणि तसंच करायला हवे, म्हणजे मासा गळाला लागलाच आपसूक. म्हणजे काय करायचे? सानियाने विचारले.
म्हणजे जवळ सरक, सांगतो, रंजन बोलला. कथेला क्रमशाला आहे. कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. कोणीही कॉपी करू नये. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, सपोर्ट करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel and support me.